जय किसान, जय जवान, जय किसान. भारत माता वंदे मातरम. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. शेत ते रस्ता मिळालाच पाहिजे, शेत ते रस्ता मिळालाच पाहिजे. आज पुणे जिल्ह्यातील तमाम शेतकरी बांधव आपल्या शेतकरी बापाला शेतरस्ता मिळावा आणि आपल्याही पुढच्या पिढीचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रशासकीय कार्यालयापासून अर्ज बनवण्यापासून त्याचा संघर्ष चालू होतो. तो प्रशासकीय कार्यालय तर न्यायालयीन लढ्यापर्यंत तो संघर्ष चालूच आहे. आज आजोबांनी केलेला लढा मुलगा लढतोय, मुलांनी केलेला लढा नातू लढतोय. एका बाजूला बुलेट ट्रेन आली, एका बाजूला आपण चंद्रावर चाललोय आणि एका बाजूला आपल्या शेतकऱ्याच्या मुलाला आज वादामध्ये अडकून पडलाय. सरकार बदलतं, शासन निर्णय बदलतं बनतात, याची सगळ्यात मोठी अशी जाहिरात केली जाते, परंतु त्याची अंमलबजावणी मात्र होताना दिसत नाही. आज एक एक शेतकरी, ग्रामीण भागातला शेतकरी, त्याला कोणत्या कार्यालयात जायचं, कुठं जायचं हे त्याला माहीत नसतं. इथपासून त्याची हाले होतात. सरकारने शासन निर्णय काढला, शासन निर्णयामध्ये सरळ सरळ उल्लेख आहे, कुठल्याही प्रकारचं मोजणी शुल्क या ठिकाणी घेऊ नये शेतरस्ता करताना, कुठल्याही प्रकारचं संरक्षण फी करू नये. परंतु तहसील कार्यालयाकडून, भूमी अभिलेख कार्यालयाकडून, पोलीस प्रशासनाकडून या ठिकाणी शेतकऱ्यांची हेळसांड होत आहे. या ठिकाणी उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठामध्ये या ठिकाणी शेतरस्त्यांच्या प्रश्नांवर आपण एक रिट पिटिशन दाखल केली. त्या हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे शेतकऱ्यांनी अर्ज केल्यानंतर त्याला 60 दिवसामध्ये रस्ता दिला पाहिजे हे हायकोर्टाने सांगितलं, परंतु त्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळं त्या तहसीलदारांच्या विरुद्ध आपण अवमान याचिका दाखल केलेली आहे आणि तो निकाल.